हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर बऱ्याच जणांना आहे तर माझ्या केसांबद्दल माहिती करून घ्यायची होती. मी कोणत्या केसांना हेअर पॅक लावते ते सगळ्यांना पडला होता प्रश्न. हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर बऱ्याच जणांना माझ्या केसांना मी कोणता हेअर पॅक लावते हे म्हणजे विचारलं होतं, तुम्ही हेअर पॅक कोणता लावता. पण माझं झालं काय, मी डायरेक्ट तुम्हाला करूनच दाखवणार होते, पण काय मला वेळच मिळाला नाही आणि मी लावला पण नाही स्वतः. लावत असले तर मी करून नक्कीच दाखवला असता. होतं काय, सगळे घरातलं पण बघायचं, बाहेरचं पण बघायचं, त्यामुळे मला म्हणजे ते हेअर पॅक बनवायला वेळच मिळाला नाही. तर मी तुम्हाला हेअर पॅक पण आता सांगते. आणि माझे मध्ये मध्ये केस खूप जास्त गळत होते आणि मी फक्त केसांना काहीच लावलं नव्हतं, फक्त खाऊन आहे तर मी माझे एका आठवड्यामध्ये केस पूर्ण गळायचे थांबलेत. आता मी ते काय खाल्लं ते पण तुम्हाला सांगते. पहिलं हेअर पॅक सांगते. तर हेअर पॅकसाठी एक चमचा मेथीचे दाणे घ्यायचे. मेथी आपण लोणच्यामध्ये वापरतो ते मेथी. नंतर एक चमचा तांदूळ घ्यायचा, एक चमचा चहापत्ती, नंतर भरपूर अशी जास्वंदीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची. आपण जे जेवणामध्ये लिंबू वापरतो ते लिंबाचं झाड असेल त्याची पानं घेतली तरी पण चालतं. नंतर तुळशीची पानं घ्यायची. हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि धुवून घेतलं की शिजवून घ्यायचं. शिजवून 1-1.5 ग्लास पाणी ओतायचं आणि 1.5 ग्लास पाण्याचं एक किमान एक वाटीभर पाणी होईल किंवा अर्धी वाटी पाणी होईल. एकदम सिरमसारखं पाणी झालं की थोडंसं म्हणजे 1.5 ग्लास अर्धा ग्लास पाणी आटून झालं की थोडक्यात गॅस बंद करायचा. ते सिरम आहे तर पूर्ण केसांना लावून घ्यायचं, मुळांना लावायचं. आणि जे काय आता जे तांदूळ पानं वगैरे जे शिजून तयार झाले त्यांना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, बारीक करायची एकदम पेस्ट. आणि जी केसांना आपण मेहंदी लावतो सेम तशी पेस्ट लावायची. एक 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास ठेवायचं. आणि नंतर केस आहेत तर पाण्यानेच धुवायचे, शॅम्पूचा वापर करायचा नाही. फक्त एकाच वापरामध्ये तुमचे केस आहेत एकदम छान सॉफ्ट पण होतात आणि केसामध्ये गुंता वगैरे पण जास्त होत नाही. आणि तुम्ही एक 2 ते 3 पॅकमध्येच तुमचे केस आहेत तर पूर्ण गळायचे थांबतात. आता तुम्ही म्हणाल की मी हे पॅक लावून माझे केस गळायचे थांबले नाहीत का, तर तुम्हाला सांगते आपण कसं केसांना लावून आपले केस गळायची म्हणजे लावलं की केसांना तेवढा पुरतंच केस आहेत तर गळायचे थांबतात. मग काही का असेना, जोपर्यंत आपण ते कंटिन्यू लावत जातोय तोपर्यंत केस आहेत तर गळायचे थांबतात. पण आपण आतून पण काहीतरी खायला पाहिजे. असं कसं केसांना पोषण म्हणजे आपण काहीतरी आपण खाल्लं पण पाहिजे केसांना, ज्यांनी केसांना पोषण मिळतं तर ते खायला पण पाहिजे असतं. माझ्या केसांना कुठं तर कमी पडत होतं पोषण बहुतेक, त्यामुळे मी काय केलं, ते पॅक मी जोपर्यंत लावते तोपर्यंतच केस माझे गळायचे थांबायचे. नंतर कंटाळा येतो, थंडी चालू आहे, थंडीमध्ये सारखा सारखा पॅक पण लावायला नको वाटत होता मला, म्हणून मी नंतर आळसच केला. आळस केल्यामुळे माझे जास्तच केस आहेत तर गळायला लागले. आणि नंतर आता जसं की बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न, ताई तुमचे मिस्टर कुठे गेलेत, मिस्टरांना का दाखवत नाही? तर ते गेलेत बाहेर आणि बाहेर ऑफिसच्या कामासाठी गेलेत. आणि त्यांना कसं हेल्दी खायला आवडत, असं तेलकट मसालेदार असं अजिबात काही खात नाहीत. हेल्दी हेल्दी खाण्यावर जास्त त्यांचा फोकस असतो. आणि ते तिकडे गेले होते आणि त्यांनी काय केलं होतं, ड्रायफ्रुट्स आणि सीड्स असं एक डब्बा घेतला होता त्यांनी आणि तो डब्बा त्यांनी खाल्ला, म्हणजे एक जवळपास एक 8-10 दिवस खात होते. आणि ते 8-10 दिवस खात होते आणि त्यांना 8-10 दिवसामध्ये असं काहीतरी फरक जाणवला असेल, ते मला म्हणले तू आण आणि तू पण खा. मग मी काय केलं, मी पण डीमार्टमध्ये मिळतोय तिथं, डीमार्टमधून मी पण जाऊन आणला आणि मी आठच दिवस खाल्ला. तुम्हाला विश्वास पण बसणार नाही, 8 दिवसामध्येच ना माझे केस आहेत तर एक 100% एक चांगले 50% केस गळायचे थांबले आणि आता तो कसलेच केस गळत नाहीत. त्यामुळं केसांना लावण्यापेक्षा खाणं पण गरजेचं आहे, हे त्या प्रूफ केलं त्यांनी. तर त्याच्यामध्ये काय काय आहे ते पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही नक्की खावा बरं का. तुमचे केस जर गळत असतील ना तर ते तुम्ही खावा, तुम्हाला 8 दिवसामध्ये रिझल्ट मिळतोय म्हणजे मिळतोय. तर त्याच्यामध्ये होतं काजू आहेत, काजू एकदम कमी आहेत, नंतर बदाम आहे, नंतर पिस्ता, पंपकिन सीड्स आहेत, नंतर सनफ्लावर सीड्स आहेत, नंतर ब्लूबेरी आहे. असं तुमच्याजवळ जे कोणतं डीमार्टमध्ये असेल ना तर ते आणू शकता. फ्रुट्स आणि नट्स म्हणून आहे, सीड्स म्हणून आहे, नट्स सीड्स जे काय आहे सगळं मिक्स घ्यायचं. आणि मिक्स मिळत नसेल तर काहीच हरकत नाही. पंपकिन सीड्स तर किराणाच्या दुकानात मिळतात, सूर्यफुलाच्या बिया पण किराणाच्या दुकानात मिळतात. तर हे सगळं आहे तर सुट्टं सुट्टं घेऊन यायचं, सगळं एकत्र करायचं आणि खायचं. मनुके पण आहेत काळे. आणि आता मी ते कधी खाते, काय कसं खाते, तर बऱ्याच जणांना माझं डाएट रुटीन पण माहिती करून घेत आहेत, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेन पण मी कसं खाते वगैरे. तर एकच चमचा खायचा, चावून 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 खायचा, फरक 100% पडतोय. काहीच केसांना तेल लावायची गरज नाही, शॅम्पू कोणता पण भारीतला लावायची गरज नाही. तो पॅक आता मी तुम्हाला पॅक सांगते ना, तो पॅक सुद्धा लावू नका, फक्त हे खाऊन बघा, तुम्हाला 100% केसांना रिझल्ट मिळतोय. आणि केसांचा तर द्या सोडून, मी खरं तर तो केसांसाठी केस गळतेत म्हणून मी सुरुवात केली होती. आणि माझ्या चेहऱ्यावर पण असा ग्लो आलाय, चेहऱ्यावर पण ग्लो आलाय, चेहऱ्याचा स्किन टोन एकसारखा पण झालाय माझ्या. तुम्ही माझे गेल्या 2 महिन्याचे पण व्हिडिओ बघा आणि आताचे पण व्हिडिओ बघा. असं मला मम्मी पण म्हणले होते, चेहऱ्यात पण माझ्या बदल झालाय. म्हणजे कसं ते खाऊन केसांना पण पोषण मिळालं आणि माझ्या स्किनना पण पोषण मिळालं. कसं आपल्या शरीरामध्ये आपण जेवण करतो तर जेवणाच्या माध्यमातून कसं तेवढं पोषण मिळत नाही केसांना म्हणा, स्किनना म्हणा. त्यामुळे ते बियातून माझ्या चेहऱ्याला स्किनसाठी पण चांगलं आहे. नंतर केस पण गळायचे थांबले, चेहरा पण छान झाला माझा.
तर मला ते पण सांगायचं होतं तुम्हाला. माझं म्हणजे तुम्ही खरं तर सुरुवात केली होती केसांसाठी, केस तर झाले गळायची कमी, पण चेहरा पण चांगला झाला आहे, म्हणजे माझा ग्लो आलाय, चेहऱ्याचा स्किन टोन वगैरे. तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला केसांमध्ये पण फरक दिसेल आणि चेहऱ्यामध्ये पण फरक दिसेल. तर असं असतं काय का तुम्ही असं ना क्रीम असो काय पण आपण वरून लावतो, तेच आतून चांगलं खाल्लं ना तर ते त्याचा फरक आहे तर केसांवर पण दिसतो आणि स्किनवर पण दिसतो, हे तुम्हाला सांगायचं होतं मला. चला तर आता तुम्ही हे नक्की एकदा आणा आणि खावं, त्याच्याशिवाय तुम्हाला फरक, तुम्हाला मी काय सांगते ते समजणारच नाही. खाल्लं की कसं समजतं केसात. आणि मुळात सांगायचं आहे मला, माझ्या केसांमध्ये अगोदर गुंता पण खूप जास्त होत होता. जसं मी ते बिया वगैरे खायला सुरुवात केली तसं माझ्या केसांमध्ये गुंता पण होत नाही, केस एकदम छान सिल्की पण राहतात आणि केसांवर असे एकदम शाईन असल्यासारखे आहे, असं एवढा सगळा मला फरक पडलाय. तर आणा खावा. आणि इथं मी तुम्हाला फोटो पण दाखवेन भोपळ्याच्या बिया, तरी पण अजून एकदा सांगते मी, भोपळ्याच्या बिया, नंतर सूर्यफुलाच्या बिया आणि असं कोणत्या पण कुठल्या पण बिया तुम्ही खावा, पण त्याचं कसं त्या बियांमध्ये काय काय वेगवेगळ्या प्रकारचं गुण असतात आणि ते खाल्ल्यामुळं कसं आपले छान असे केस वगैरे होतात. आणि माझे केस वाढलेत पण, गळ्याचे तर कमी झालेतच आणि वाढलेत पण. असं आता मम्मी आले होते तर मम्मी आल्यावर मला म्हणत होते, मी 2 महिने तर झालं खाते मी, आता जवळपास माझे 3 पॅकेट मी खाल्ले, आणले होते डीमार्टमधून. तर तुम्ही पण खावा, सकाळी उठल्या उठल्या खायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते सांगा. आणि बऱ्याच जणांना जाणून पण घ्यायचं होतं केसांबद्दल, तर मी शॉर्टकटमध्ये थोडक्यात सांगितलं. चला तर बाय.